नमस्कार. मुंबईतील नोवा क्युरो नॅचरल्स कंपनीच्या प्रवर्तक आणि संशोधक व पोषण तज्ज्ञ सौ वैदेही गुप्ते यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यात पिकल बॉलचा प्रसार व्हावा अशी आत्यंतिक इच्छा होती. यासाठी त्यांना श्री अरविंद प्रभू, श्री चेतन सनील तसंच सावंतवाडी संस्थानचे युवराज श्री लखमराजे भोसले यांचा प्रोत्साहक पुढाकार देखील लाभत होता आणि आहे. या दरम्यान वैदेही गुप्ते यांचा संपर्क सावंतवाडी तालुक्यातल्या आरोस दांडेली येथील माऊली महिला मंडळ शिरोडा संचलित माऊली कर्णबधीर व मतिमंद निवासी विद्यालय प्रशालेच्या संस्थापक अध्यक्ष आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ समाजसेविका रेखाताई गायकवाड यांच्याशी झाला. वैदेही यांनी तिथल्या कर्णबधीर व मतिमंद मुलांना पिकल बॉलचे रीतसर प्रशिक्षण आणि एकंदरच पिकल बॉलच्या जगाशी ओळख करून द्यायचा निर्णय घेतला. पंधरा ऑक्टोबर रोजी मुलांना वैदेही गुप्ते यांच्या मार्गदर्शनाखाली पिकल बॉल खेळाच्या प्रशिक्षणाचा श्री गणेशा करण्यात आला. पाहूया त्याबद्दल सविस्तर.
पिकलबॉल सध्या अत्यंत जोमाने खेळला जाणारा आणि खेळणाऱ्याला आपलंसं होत जाणारा एक खेळ अशी याची ओळख. एकोणीसशे पासष्ट सालात अमेरिकेतल्या सिएलटमध्ये या खेळाचा उगम झाला, तोही एका कंटाळ्याच्या कथेमधून. जॉन प्रिचर्ड आणि बॉब ओब्रायन यांच्या कुटुंबातली मुलं कंटाळली होती तेव्हा त्यांनी बॅडमिंटन कोर्टवर टेबल टेनिस पॅडल्स आणि विविध प्रकारचे चेंडू वापरून हा खेळ तयार केला अशी याबद्दलची प्राथमिक माहिती आहे. जॉन प्रिचर्ड यांच्या श्वानाच्या नावावरून या खेळाला पिकलबॉल असं प्रेमानं नाव देण्यात आलं असंही समजतं. पिकलबॉल हा टेनिस, बॅडमिंटन आणि टेबल टेनिस यांचं मिश्रण असलेला एक पॅडल खेळ आहे. हा खेळ बॅडमिंटन कोर्टसारख्या कोर्टवर पण कमी उंचीचं नेट म्हणजेच आयताकृती जाळं लावून खेळला जातो. या खेळाचे पैलू डबल्स बॅडमिंटन कोर्टवर खेळल्या जाणाऱ्या टेनिस आणि टेबल टेनिससारखे दिसतात, पण पिकलबॉलमध्ये विशिष्ट स्कोरिंग नियम, पॅडल्स, बॉल आणि कोर्ट लाईन्स असतात.
नेटच्या प्रत्येक बाजूला सात फूट क्षेत्र म्हणजे दोन पूर्णांक एक मीटर आहे, ज्याला नॉन व्हॉली झोन तथा किचन म्हणतात. तिथं खेळाडू चेंडू उसळण्यापूर्वी तो मारू शकत नाही. कठीण प्लास्टिकचा पिकल बॉल टेनिस बॉलपेक्षा कमी उसळतो. मर्यादित उसळ तथा बाउन्समुळे नॉन व्हॉली झोन आणि अंडरहँड स्ट्रोक ज्याद्वारे सर्व सर्व करावं लागतात, तसंच खेळाला गती मिळते. नॉन व्हॉली झोनमध्ये स्लो सॉफ्ट शॉट्स, ज्याला डिंक्स म्हणतात, ते प्रतिस्पर्ध्याच्या आक्रमण करण्याच्या क्षमतेला मर्यादित करण्यासाठी वापरले जातात. खूप उंच परतवलेले चेंडू शक्तिशाली ड्राईव्ह आणि ओव्हरहेड स्मॅश शॉटने मारले जाऊ शकतात. मुंबईतल्या नोवाक्युरो नॅचरल्स कंपनीच्या प्रवर्तक आणि संशोधक पोषणतज्ज्ञ सौ वैदेही गुप्ते यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात पिकल बॉलचा प्रसार व्हावा अशी आत्यंतिक इच्छा होती. यासाठी त्यांना पिकल बॉल क्षेत्रातील श्री अरविंद प्रभू, श्री चेतन सनील तसंच सावंतवाडी संस्थानचे युवराज श्री लखमराजे भोसले यांचा प्रोत्साहक पुढाकार देखील लाभला आणि लाभतोय. या दरम्यान वैदेही गुप्ते यांचा संपर्क सावंतवाडी तालुक्यातल्या आरोस दांडेली इथल्या माऊली महिला मंडळ शिरोडा संचलित माऊली कर्णबधीर व मतिमंद निवासी विद्यालय प्रशालेच्या संस्थापक अध्यक्ष व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ समाजसेविका रेखाताई गायकवाड यांच्याशी झाला. वैदेही यांनी तिथल्या कर्णबधीर व मतिमंद मुलांना पिकलबॉलचं रितसर प्रशिक्षण आणि एकंदरच पिकलबॉलच्या जगाची ओळख करून द्यायचा निर्णय घेतला. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुलांना वैदेही गुप्ते यांच्या मार्गदर्शनाखाली पिकलबॉल खेळाच्या प्रशिक्षणाचा श्री गणेशा करण्यात आला. यासाठी वैदेही गुप्ते यांनी तिथल्या मुलांच्या क्षमतेनुसार प्रशिक्षण पद्धती आखली आहे. प्रत्येक मुलाला खेळ समजून देण्यासाठी, सहभागी करून घेण्यासाठी ते आता सक्रिय झाले आहेत. पिकलबॉलची संपूर्ण सात्विकता, पिकलबॉलचे महत्त्व, नियम, पोझिशन असं सर्व गोष्टींसोबतच या खेळाशी जोडून घेऊन मिळू शकणाऱ्या रोजगाराच्या संधी देखील वैदेही यांनी डोळ्यासमोर ठेवून माऊली कर्णबधीर व मतिमंद निवासी विद्यालयाच्या मुलांचा प्रशिक्षण कार्यक्रम आखला आहे. इथल्या मुलांच्या छोट्या छोट्या नैसर्गिक कमतरता या पिकलबॉल खेळातील त्यांची बलस्थानं बनू शकतात आणि असू शकतात असं वैदेही मानतात. सौ वैदेही गुप्ते यांना माऊली महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष रेखाताई गायकवाड यांचं सहकार्य मिळतंय आणि सोबतच माहुली कर्णबधीर व मतिमंद निवासी विद्यालयाचे शिक्षक आणि सर्व कर्मचारी तसंच हितचिंतक यांचं योगदान मिळतंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कर्णबधीर आणि मतिमंद मुलांसाठी शिक्षणासोबतचं पोटापाण्यासाठीचं अत्यावश्यक जग दाखवायचा वैदेही गुप्ते यांचा पिकलबॉल संबंधित उपक्रम प्रशंसनीय आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त होते.
पिकलबॉल हा रॅकेट बॉल गेम आहे. बॅडमिंटन, टेबल टेनिस आणि लॉन टेनिसच्या कॉम्बिनेशननी झालेला खूप जुना गेम आहे, जो यू एसमध्ये नाईन्टीन फॉर्टीजमध्ये चालू झाला. इंडियामध्ये तो गेले मला वाटतं दोन हजार सहा सातपासून आला आहे. हळूहळू त्याचं थोडंसं पॉप्युलॅरिटी वाढली. कोविडच्या आधी पण छोट्या छोट्या कोण कानाकोपऱ्यामध्ये पिकलबॉल खेळला जात होता, पण कोविडनंतर लोकांना खूप अवेअरनेस आला की आपल्याला थोडी काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची आहे, काहीतरी खेळायचं आहे, जिमचा कंटाळा आला आहे नुसता ए सीमध्ये वर्कआउट करून. तर बऱ्यापैकी लोकं पिकलबॉलकडे वळले आणि गेल्या एक दीड वर्षात तीनशे पटीपेक्षा जास्ती लोकं हे क्रे प्र पिकलबॉल खेळायला लागले. तर आता पिकलबॉल टियर वन सिटीजमध्ये सगळीकडे चालू आहे, टियर टू सिटीजमध्ये आल्या आहेत, खूप मोठ्या टोर्नामेंट होत आहेत. पण म्हणजे गावातून किंवा जिल्ह्यातून बरेच आपले खेळाडू पुढे गेलेले आहेत. तर पिकलबॉलसाठी पण चांगले खेळाडू आपल्याला मिळतील म्हणून मी आयपा म्हणजे ऑल इंडिया पिकलबॉल असोसिएशनकडे मी सर्टिफाईड कोच आहे. तर त्यांना जेव्हा मी बोलली की मला सिंधुदुर्गमध्ये कोचिंग करायचं आहे, तिकडून टॅलेंट हंटिंग करायचं आहे, स्काउटिंग करायचं आहे, तर थोडेसे सरप्राईज होते. आणि मग जे प्रेसिडेंट आहेत अरविंद प्रभू, तर दादांनी सांगितलं की नाही, मी पण सिंधुदुर्गमधला आहे आणि हे आपण तिकडे नेऊया. मग चेतन सनील, निखिल मथुरे हे सगळ्यांनी खूप एन्करेजमेंट दिली की आपण करूया. सो आमचा प्रयत्न हा आहे की आपण इकडच्या पोरांना थोडं बाहेर खेळायला जाऊ, त्यांना चांगलं कोचिंग, चांगलं ट्रेनिंग देऊ आणि कसे ते पुढे खेळत आहेत ते थोडंसं सहा आठ महिन्यामध्ये चाचपूया. माऊली शाळेमध्ये आम्ही ह्याच्या आधी थोडे हेल्थ कॅम्प केलेले. इकडच्या मुलांना मुलींना मी बघितलेलं त्यांच्यात ती क्षमता आहे की त्यांना खेळाच्या दृष्टीने, क्रिएटिव्हिटीच्या दृष्टीने त्यांचं चांगलं पुढे जाईल. पण आम्हाला हे सिंधुदुर्गमध्ये सगळ्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये पोचवायचं आहे. आम्हाला सगळ्या लहान मुलांना मुलींना ते कॉलेजपर्यंतचे under seventeen, under nineteen, under fourteen G category आहे ती आम्हाला सगळ्यांपर्यंत पोचवायची आहे. आम्हाला सिलेक्शन करायचे आहेत आणि जितक्या जणांना आपण पोचवू शकू तितकं पोचवायचं आहे. माऊली शाळेमधल्या मुलांना पुढे ह्या खेळांनी काहीतरी त्यांना जॉब मिळेल, थोडं प्लेसमेंट मिळेल, त्यांना जर चांगले खेळायला लागले तर त्यांना पुढे जाता येईल. आणि बऱ्यापैकी पालक थोडेसे हेजिटंट असतात हल्ली की आम्ही शाळेमध्ये पाठवू का, पुढे काय होणार ह्या शाळेमधल्या पोरांचं, कारण का स्पेशल किड्समध्ये येतात. तर आम्हाला कुठेतरी त्यांना ते कॉन्फिडन्स द्यायचा आहे की ही पोरं पण लहान पोरं मुलं पुढे जातील आणि ह्या मुलामुलींना पण तेवढाच चान्स मिळेल जो बाकीच्यांना मिळतो. आणि ह्या शाळेच्या ज्या मुख्य कर्ताधर्ता आहेत रेखा गायकवाड मॅडम, तर त्यांनी हा विषय खूप उचलून घेतला. म्हणजे पिकल बॉल माहिती नव्हता. पिकल बॉल जेव्हा त्यांना मी समजवला, त्यांना थोडे व्हिडिओज दाखवले, त्यांना थोडंसं सांगितलं खेळाबद्दल, तर त्या बोलल्या आपण प्रयत्न करूया. मग आम्ही इकडे ह्या मुलांना थोडं थोडं बॅडमिंटननी आम्ही त्यांना थोडीशी त्यांची अजिलिटी बघितली. मग हळूहळू आम्ही ह्या खेळाकडे त्यांना वळवत गेलो. पण रेखाताईंनी खूप खूप म्हणजे प्रोत्साहन दिलं मला. त्या मला दर आठवड्याला फोन करून विचारतात की मी काही तयारी करून ठेवू का, कोचिंगसाठी काही पाहिजे का, कोचेसना राहायला काही पाहिजे का, तर त्यांचा खूप सपोर्ट असतो. आणि इकडचे शिक्षक पण आणि प्रिन्सिपल पण आपल्याला खूप म्हणजे एन्करेजमेंट देतात. आणि आम्ही सहा महिन्यात होपफुली इकडच्या मुलांना एक एखादी टोर्नामेंट खेळायला, एखाद्या टोर्नामेंटला एकीकडे अपॉर्च्युनिटी द्यायला आम्हाला नक्की चान्स मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले पिकल बॉलसाठी एवढे उत्सुक आहेत किंवा आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत हे बघून खूप चांगलं वाटतं. सिंधुदुर्गमधले नेहमीच चांगली खेळाडू आणि आर्टिस्ट, क्रिएटिव्ज लोकं पुढे आलेले आहेत. तर इकडचे पण आपल्याला चांगले जे टॉप सीडेड आपण म्हणतो ते आमच्या असोसिएशनला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नक्की मिळतील. सगळे असोसिएशन, जसं मी बोलली, अरविंद प्रभू, चेतन सनील, निखिल मथुरे आणि आपले युवराज, त्यांना सगळ्यांना खूप आशा आहे की इकडची पोरं येत्या सहा महिन्यामध्ये पुढे खूप नाव कमवतील.
नमस्कार. आज आपल्या या माऊली कर्णबधिर निवासी विद्यालय आणि या शाळेचे संस्थापक अध्यक्षा, माऊली महिला मंडळाचे अध्यक्षा माननीय रेखाताई गायकवाड यांच्या माध्यमातून आणि आमच्या या विद्यालयाच्या माध्यमातून वैदेही मॅडम यां यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं पिकल बॉल या खेळाची माहिती घेतली. त्याने आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे. मुलांनाही ती माहिती ऐकून अत्यंत आनंद झाला. आम्हालाही एक नवीन खेळाची माहिती मिळाली. त्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडून काही गोष्टी, बऱ्याच चांगल्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. तसेच या मुलांच्या पुढील वाटचालीसाठी किंवा या मुलांनी या खेळामध्ये प्रावीण्य मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही सर्व शिक्षक स्टाफ आमचा आणि विद्यालयातील सर्व कर्मचारी, आमच्या संस्थेच्या अध्यक्षा रेखाताई गायकवाड या इथून पुढं प्रयत्नशील राहणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैदेही मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढं पण शक्य आहे आणि आम्हाला जे सहकार्य त्यांना करता येईल आणि आमच्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा आमची मुलं राष्ट्रीय, राज्य पातळी, राष्ट्रीय पातळी, आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकतील यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत राहणार. त्यांनी जी दिलेली आज माहिती आणि आमच्या विद्यालयासाठी त्या ज्या इथं येऊन जे मार्गदर्शन करतात ते आमच्यासाठी खूप अभिमानास्पद आहे. आणि यानंतर आम्ही त्यांना जे जे आवश्यक सहकार्य असेल ते आम्ही करून आमच्या मुलांसाठी जे पण करता येईल आम्हाला जेवढं शक्य आहे, आमची संस्था असू दे, आमचा स्टाफ असू दे, आमच्या विद्यालयाच्या वतीनं आम्ही नेहमी तत्पर राहणार आहोत. आणि त्या ज्या आमच्या या शाळेत येऊन जे काही एक नवीन प्रकल्प त्यांनी राबवण्याचा एक संकल्प केलेला आहे त्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आणि या गोष्टीचा आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे की त्यांनी आमच्या शाळेसाठी किंवा आमच्या मुलांसाठी हे जे उपक्रम राबवत आहेत, तर या उपक्रमाच्या निमित्तानं त्या मुलांनाही आमच्या ह्या खेळामध्ये सहभाग घेऊन त्यांना आनंद वाटतो आहे. ते सक्रिय सहभागी आज झाल्याचे दिसून आलेत मुलं आमच्याकडं आणि त्यामुळं त्यांच्यासाठी सदैव आम्ही विद्यालय व आमचं संस्था त्यांचं ऋणी असणार आहे. आणि इथून पुढच्या या मुला आमच्या मुलांच्या कर्णबधीर मुलांच्यासाठी त्यांचं जे योगदान लाभणार आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं सदैव ऋणी राहणार आहोत. धन्यवाद.
आमची जी निवड झालेली आहे ती आमच्या एवढ्या चाळीस वर्ष केलेल्या श्रमाचं फळ मी म्हणते आणि मला त्याचा इतका आनंद होतो आहे की आज ऐंशीव्या वर्षात मी पदार्पण केल्यानंतर आपल्याला हे यश, आपल्या शाळेची प्रगती आणि आपली शाळा पुढे चालली आहे एवढं सगळं बघण्याचं भाग्य मला लाभलं आहे, यात मला आनंद वाटतो आहे.
Sanika Waingankar, Aapli Sindhunagari news, Sindhudurg.